नमस्कार, आज मी तुम्हाला three phase induction मोटरचे स्टार आणि डेल्टा कनेक्शन कसे करायचे ते मी शिकवणार आहे. मी एक मल्टीमीटर घेतले, त्या मल्टीमीटरचं जे सिलेक्टर स्विच आहे ते कंटिन्युटीवर लावलेलं आहे आणि दोन प्रो घेऊन मी वाइंडिंग चेक करणार आहे. वाइंडिंगचे पहिले हे दोन टोकं आहे, नंतरचे हे दोन टोकं आहे, नंतरचे हे दोन टोकं आहे. म्हणजे एका कॉईलचे हे दोन टोकं, दुसऱ्या कॉईलचे हे दोन टोकं आणि तिसऱ्या कॉईलचे हे दोन टोकं, असे टोटल 6 टोकं three phase induction मोटरचे बाहेर आलेले. त्याच्यामधील हा W1, हा W2, हा V1, हा V2, हा U1 आणि हा U2 हे 6 टोकं आपण काढलेले आहे. तर त्याचं जर आपल्याला डेल्टा कनेक्शन करायचं असेल तर डेल्टा कनेक्शन करताना तुम्ही हा जो W1 आहे, W1 आणि नंतरचा U2 हे दोन एकत्र करायचे आहे. या पद्धतीने हे दोन टोकं तुम्ही एकत्र करा. त्याच्यानंतर हा जो V1 आहे, हा V1 आणि हा W2 हे दोन टोकं एकत्र केलेले आहे. त्यानंतर V1, U1 आणि V2 हे दोन टोकं एकत्र केले. पुन्हा एकदा पहिल्यापासून सांगतो, हा W1 U2 हे दोन एकत्र केले, त्याच्यानंतर V1 आणि W2 हे दोन एकत्र केले, त्याच्यानंतर U1 आणि V2 हे दोन एकत्र केले आणि त्यानंतर मी याला स्क्रू लावून घेतोय. हे जे नट आहे हे नट मी त्याला पॅक केलेले आहे. हे कनेक्शन व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून फास्टमध्ये साध्या पद्धतीने केलेले आहे, कारण हे कनेक्शन प्रॉपर करणे गरजेचं आहे. पण जर व्हिडिओ मोठा झाला तर पाहण्याला प्रॉब्लेम होऊ नये, पाहणाऱ्याला जास्त वेळ पाहण्याची गरज पडू नये म्हणून मी हे प्रॉपर कनेक्शन करत नाही. पण या पद्धतीने तुम्ही कनेक्शन करू शकता. मी इकडनं हे जे सप्लायचे टोक आहे ते घेतलेले आहे, ते RYB या पद्धतीने आपण three phase supply देणार आहे. याचं डेल्टा कनेक्शन केलं. डेल्टा कनेक्शन केल्यानंतर सर्वात आधीचं 1 नंबरचं जे टर्मिनल आहे त्याला R phase दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं जे टर्मिनल आहे त्याला Y phase दिला, म्हणजे दुसरा फेज दिलेला आहे. आणि तिसरं जे आहे टर्मिनल त्याला या पद्धतीने तीनही फेज देऊन थोडीशी टाईट करून घेतो. म्हणजे ही जी मोटर आहे ही आता डेल्टामध्ये सुरू होईल.
मी आता मोटर सुरू करतोय. इकडे स्टार्टर जोडलेला आहे. स्टार्टर ही मोटर आपण जोडल्यानंतर आता इकडे स्टार्टर जोडलेला आहे. स्टार्टरने ही मोटर चालू करतोय. या पद्धतीने ही मोटर चालू झालेली बघा. इकडे ही डेल्टामध्ये सुरू आहे. तर यानंतर मी तुम्हाला स्टारमध्ये कसं कनेक्शन करायचं ते दाखवणार आहे. मी आता ती बंद केलेली आहे. बंद केल्यानंतर मी हे खोलून तुम्हाला डेल्टा कनेक्शन, स्टार कनेक्शन राहिलेलं पुढचं कसं करायचं ते शिकवणार आहे. Three phase induction मोटरचे स्टार कनेक्शन करणं फार सोपं आहे. मी आता डेल्टा कनेक्शन जे केलंय ते काढून घेतोय आणि नंतर स्टार कनेक्शन करतोय. स्टार कनेक्शनमध्ये हा जो W2, V2 आणि जो U2 जे आहे हे तिन्ही टर्मिनल मी शॉर्ट करणार आहे. हे बघा, हे तिन्ही टोकं मी शॉर्ट केलेले आहे. तिन्ही टोकं शॉर्ट करून एकतर तुम्ही सुरुवातीचे 1 1 टोकं शॉर्ट करा किंवा 2 2 टोकं शॉर्ट करा आणि राहिलेल्या 3 टोकांना सप्लाय द्या. हे कनेक्शन जे होणार आहे हे स्टारमध्ये होणार आहे. मी काय केलं आहे, W2, V2 आणि U2 हे 3 टोकं एका कंडक्टरने शॉर्ट केलेले आहे आणि पहिलं W1ला R phase, त्यानंतर V1ला Y phase आणि U1ला ब्ल्यू फेज, हे 3 फेज इथं दिलेले आहे. आता मी याला पुन्हा तुम्हाला स्टारमध्ये चालू करून दाखवतो. आता इकडे स्टार्टर ऑलरेडी जोडलेला आहे. स्टार्टरचं फक्त बटन दाबून मी तुम्हाला ही मोटर स्टारमध्ये चालू करून दाखवतो. ही मोटर आता स्टारमध्ये चालू झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही स्टार आणि डेल्टा दोन्ही कनेक्शन घरच्या घरी मोटरचं करू शकता. धन्यवाद.